मांडव घातीला डांगा डोंगाचा, मांडव घातीला डांगा डोंगाचा, मांडव घातीला डांगा डोंगाचा, मांडव घातीला डांगा डोंगाचा. त्यावर पासुडा साती रंगाचा, त्यावर पासुडा साती रंगाचा, त्यावर पासुडा साती रंगाचा, त्यावर पासुडा साती रंगाचा. त्यावर बसले सासर जावाई, त्यावर बसले सासर जावाई, त्यावर बसले सासर जावाई, त्यावर बसले सासर जावाई. सासर जावाई कशा कारण, सासर जावाई कशा कारण, सासर जावाई कशा कारण, सासर जावाई कशा कारण. सासर जावाई नवरी कारण, सासर जावाई नवरी कारण, सासर जावाई नवरी कारण, सासर जावाई नवरी कारण. नवरीचे भाऊ बळी, नवरीचे भाऊ बळी, नवरदेवाचा कान पिळी, नवरदेवाचा कान पिळी, नवरदेवाचा कान पिळी, नवरदेवाचा कान पिळी. सोडा सोयरे आमचा कान, सोडा सोयरे आमचा कान, सोडा सोयरे आमचा कान, सोडा सोयरे आमचा कान. देऊन टाकू तुमचा मान, देऊन टाकू तुमचा मान, देऊन टाकू तुमचा मान, देऊन टाकू तुमचा मान. आमचा मान लागत नाही, आमचा मान लागत नाही, आमचा मान लागत नाही, आमचा मान लागत नाही. पाठीची दिली बाई, पाठीची दिली बाई, पाठीची दिली बाई, पाठीची दिली बाई. लहानाची मोठी केली, लहानाची मोठी केली, लहानाची मोठी केली, लहानाची मोठी केली. आमची माया वाया गेली, आमची माया वाया गेली, आमची माया वाया गेली, आमची माया वाया गेली. ज्याची वती त्याने नेली, ज्याची वती त्यानं नेली, ज्याची वती त्यानं नेली, ज्याची वती त्यानं नेली.